शेळीपालक मंडळी नमस्कार. शेळीपालक मंडळीनो, बऱ्याच ह्या मागलच्या 2-4 व्हिडिओमध्ये तुम्हाला शेळ्यांचं सगळी माहिती जेवढी मला माहिती आहे का नाही त्याची सगळ्या माहितीचे मुद्दे सुद्धा माहिती तुम्हाला दिलेली. तर आज त्याच्या पुढचा आज तुम्हाला टॉपिक सांगणार आहे बरं का, आपल्या शेळीपालनातल्या प्रशिक्षणाचा ट्रेनिंगचा पुढचा टॉपिक. तर पुढचा टॉपिक कुठला? हा पुढचा टॉपिक आहे बंधूंनो, शेळी माजावर आल्यावर कशी ओळखायची, शेळी माजावर कशी येते, त्याला बोकड कसला असावा आणि माजावर आल्यानंतर ते गाभण राहिली का नाही ते पण कशी ओळखायची, हे 2-3 मुद्दे ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल बरं का, हे 2-3 मुद्दे ह्याच्यामध्ये येणार आहेत. फक्त व्हिडिओ स्किप करू नका, कारण जर स्किप केला तर तुम्हाला एखादा मुद्दा हुडकला झाला तर तुम्हाला काही कळणार नाही बरं का. त्याच्यामध्ये वेळ काढून हा व्हिडिओ बघा, वेळ नसेल तर व्हिडिओसुद्धा पाहू नका. फक्त हे कारण मी का सांगतोय तुम्हाला बरं का, तुम्ही एखादा मुद्दा जर मधला विसरलात तर तेच मुद्दा परत तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगणार आहेत, म्हणून एक बी मुद्दा हे करू नका. आणि ह्या जी शेळ्या दिसतात का नाही तुम्हाला, ह्या व्हिडिओतल्या शेळ्या काही माझ्या नाहीत बरं का. तुम्ही म्हणताल शेळ्या कुठल्या लावल्या, ह्या शेळ्या माझ्या ग्रुपमधल्या माझ्या एक शेळीपालक बंधूच्या आहेत आणि हे मुक्त संचारमधल्या शेळ्या आहेत बरं का. बरेच जण घराने सांगतात मला ही नाही ती नाही ती नाही ती नाही, कशा शेळ्या आहेत बघा. हे काय असतंय, गाराने सांगणारा कारण सांगणारा माणूस कधी सक्सेस होत नाही. ते काहीतरी गारणं सांगून मागं सगळ्याच्या मागं राहतो बरं का, आणि जे जीव तुडून पळतंय का नाही ते सगळ्याच्या पुढे जाते. तर तुम्हाला आज सांगतो बघा, शेळी नेमकी आता माजावर येण्याचे लक्षणं काय, किंवा तिला बोकड कसला असावा. आता बोकड कसला असावा तिचे थोडके ओझर तर सांगतो. शक्यतो बोकड हा 2 दाती असावा. जसं आपण म्हणतो का ना 18 ते 21 वय समजा वराचं वय 21 असावं आणि वधूचं वय 18 असावं, तसं शेळीचं वय जसं शेळीसुद्धा पाठसुद्धा काय असावी, 9 महिन्याच्या पुढची तुम्ही त्याला क्रॉस करावं बरं का. 9 महिन्याच्या पुढचंच क्रॉस करायचं, नाहीतर तिचं वजन 30 किलोच्या पुढं असावं. शक्यतो 9 ते 10 महिन्यानंतर क्रॉस करा, त्याच्या अगोदर जर केलं ना त्याचे बरेच दुष्परिणाम आहेत, म्हणून ते पण करायचं नाही. आणि बोकड हा 2 दाती असावा. 2 दाती म्हणजे 1.5 वर्ष, 1 ते 1.5 वर्ष, 12 ते 15 महिन्यापर्यंत त्यानंतरचा बोकड चालतो. बोकड हा स्ट्रॉंग असावा, सशक्त असावा. उगं काहीतरी मडकुडा फिडकुडा उगं गिन्यान गेलेला असला बोकड नसू नये. तुम्हाला बी कळतंय बरं का, आता ते कसला असावा उगं सांगण्यापेक्षा तुम्हाला सुद्धा कळतंय. त्या बोकडाकडे बघितलं की वाटतं अरे हे बोकडच आहे, त्याच्यामध्ये तरतरी असावी. उगं मरगळ घेतलेला बोकड अजिबात नसावा, त्याचा पाय कुठला पाय मोडलेला काय अवयव मोडलेला अजिबात नसावा. स्ट्रॉंग बोकड असावा, त्याचे अंडकोश सुद्धा दोन्ही एक सेम असावेत ते पण. आणि बोकडामध्ये एक लांबटपणा आणि सुंडोलता असावी, आणि शेळ्यापेक्षा बोकड कधी मोठा असावा हेही सांगतो बरं का. नाही तर शेळी एकांबरा इतकी बोकडे गुडघ्या आहेत का, अजिबात त्याचा ताळमेळ लागत नाही. ते शेळी पालन उगं काहीतरी करायचंय म्हणून करू नका. 2 शेळ्या कमी घ्या, पण शेळ्यापेक्षा बोकड मोठा असावा.
आणि बोकड एकदा इतका ॲग्रेसिव्ह असावा की त्याच्या ह्याच्यातून बाहेर काढला रे काढला तरी सगळ्या शेळ्यांना तो तपासणारा असावा. बरेच बोकडं तपासतात बघा, आणि काही बोकडं गिन्यान गेले असते, सोडलं तरी त्याला मिळला काय कळत नाही आपल्याला काय करायचं. असले बोकडं शेडवर ठेवू नका, हे पहिलं कारण. आता बोकडाबद्दलचं झालं. आता शेळीचं बोकड जर सहवासात असेल बरं का, बोकड जर सहवासात असेल तर शेळी सरासरी लवकर माजावर येते. या शेळीची डिलिव्हरी झाली, शेळीनं पिल्ले दिले की 1.5 महिन्याला, 1.5 ते 2 महिन्याला शेळी लगेच हिटवर येते बरं का. हे माझा अनुभव सांगतोय मी. पण कशी येते, त्या शेळीला प्रॉपर जर खाद्य असेल तर, नाहीतर उगा काहीतरी खाद्य देताय शेळी पुन्हा माजावर येत नाही, लवकर येत नाही, काहीच्या 4-4 महिने लावतात. तिची रिकव्हरी पूर्ण झाली रे झाली की शेळी हिटवर येते, मग त्याची सुद्धा काळजी घ्यायची. आता हिटवर येण्याचे लक्षण आता दोन आहेत बरं का. काही समजा त्याला आम्ही मुक्या माजाच्या म्हणतो बघा, काही शेळ्या मुक्या माजाच्या असतात, त्याला म्हणतात कोल्ड हीट, कोल्ड हीट किंवा कोल्ड थंड माज. आणि काही शेळ्या ओव्हर हीट असतात, अति माजुरे असतात. मग त्या शेळ्यांचं काय सांगतो, ते शेळ्या काय करतात, सुरुवातीला शेळी अस्वस्थ होते, चारा फिरा खाणं बंद, चारा खाणं बंद करते आणि शेळी काय करते, थोडी सैरभैर होते. दुसऱ्या तरी शेळीवर उड, दुसऱ्या तरी शेळीला काहीतरी कर, डवच किंवा बोकडाला तरी डवच, बोकडाजवळ तरी जाऊन उभा राहा, अशा प्रकारचे लक्षण दाखवाय करते. पुन्हा शेपूट तरी हलव, शेपूट हलव, हे लक्षणं दिसल्यानंतर शेळीच्या योनी मार्गातून पातळ काचासारखा एक द्रव खाली गळायला सुरू होतो, एकदम पातळ बरं का. मग शेळीचा माज कसा असतो बघा, 1 ते 2 दिवस, 24 घंटे ते 48 घंटे, 72 घंट्यापर्यंत असतो, पण तो कमी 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 होत जातो बरं का. पण माजावर आल्यानंतर 8 ते 10 तासामध्ये त्या शेळीला बोकड क्रॉस झाला पाहिजे. 8 ते 10 तासामध्ये क्रॉस करा, किंवा तुम्ही एखाद्या वेळ तुमचं ते कृत्रिम जर गर्भनिदान असेल डॉक्टरकडे ती बी करू शकताय. मग एवढे लक्षणं त्याच्यामध्ये दिसतात बरं का. मग हे लक्षणं आणण्यासाठी तुम्हाला त्या शेळीची सगळी त्याच्या शरीराची वाढ केली पाहिजे. आणि हे केल्यानंतर पुन्हा शेळी एकदा गाभण झाली, गाभण झाल्यानंतर तिचा खुराक एकदम कमी करायचा, एकदम कमी त्या ठिकाणी करायचा, नाही तर शेळी परत रिपीट व्हायला सुरुवात होते बरं का. मग समजा आता शेळी आणि रिपीट होण्याचे लक्षणं परत 21 दिवस, म्हणजे 1 महिनाच आला जवळजवळ. मग हे झाले लक्षणं. आता शेळीचे माजावरचे लक्षणं कुठले कुठले मी सांगितले तुम्हाला. शेळी काय करते, दुसऱ्याच्या ह्याच्यावर उडते, शेळी स्त्राव गाळते, शेळी काय करते, बोकडाजवळ थांबते, शेपूट हलवते, असे बरेच शेळीचे लक्षण आहेत. आता शेळी क्रॉस झाली, शेळी क्रॉस झाल्यानंतर तिला गाभण आहे का नाही हे तुम्ही कसं ओळखाल? आता समजा शेळी गाभण राहिली का नाही राहिली हे सुद्धा कळालं पाहिजे. बऱ्याच शेळी पालकाला कळत नाही, मग ते विचारतात गाभण राहिली तर कशी ओळखायची. आता त्याची सुद्धा काही थोडेफार लक्षणं सांगतो. हं, तुम्ही सगळ्यात सोपं लक्षण, जर तुम्हाला कुणालाच काय काय हे करायचं नसलं तर सोपं सांगतो. ज्यावेळेस तुम्ही शेळी क्रॉस करायलात का नाही त्यावेळेस तिचा पोटाचा घेर फक्त एका दोरीनं मोजून ठेवायचा आणि त्याला एक गाठ बांधून ठेवायची. एवढा घेर आहे शेळीच्या पोटाचा. हं? आणि तो घेर 1.5 महिन्यानंतर जर मोजला, एक सोपं गणित सांगतोय, टेप असेल तर अतिउत्तम, नसला तर फक्त दोरीनं मोजा. 1.5 महिना झाल्यानंतर त्या शेळीचं पोट 1 इंच वाढते. 1 इंच, 0.75 इंच, 1.5 इंच, समजा त्या त्या हिशोबानं ते वाढतंयच. आणि मध्ये पिल्ले नसतील तर हायती राहतंय बरं का. शेळी जर रिपीट होणार असली, शेळी जर डबल माजावर येणार असली तर पोट अजिबात वाढत नाही. हे पहिलं लक्षण सांगतो. आता दुसरं लक्षण, त्याच्यातलं दुसरं लक्षण, शेळी जर क्रॉस झाली, शेळी जर गाभण राहिली तर ह्याच्या अगोदर योनी मार्गातून पातळ येत होतं बघा, आता घट्ट येते, एकदम घट्ट असा थोडे गुळ येणार बाहेर आणि ते गोळी तुम्हाला दिसणार, ते पडणार बी नाही काहीच नाही, तिच्यात चिटकून राहणार. असं समजायचं आपली शेळी क्रॉस झाली. पुन्हा दुसरं सांगतो, शेळी एकदम पुन्हा स्तब्ध होते. हं? शेळीचा जी चंचलपणा आहे, जे उतावळीपणा आहे क्लिअर कमी होतो आणि शेळी खाण्यामध्ये मग्न असते. आणि तिसरी गोष्ट, शेळीच्या चकाकीमध्ये वाढ होते, शेळी एकदम चमकायला सुरू होते, त्याला आपण बदल झाला म्हणतो बघा. तिच्या हार्मोन्समध्ये 100% बदल होतो आणि शेळी चमकायला सुरुवात होते. चमकायला सुरुवात झाली, पुन्हा त्याच्या पुढचं लक्षणं सांगतो. काही शेळ्यात होतंय काही नाही बरं का. शेळीचं दूध कमी व्हायला सुरुवात होते. आता काही शेळ्या जी पिल्ले दिवस तर दूध देतात, हा अपवादात्मक विषय आहे बरं का. आता तुम्ही म्हणताल ते कसं, पण काही शेळ्यांचं दूध लगेच कमी व्हायला सुरू, कास त्या ठिकाणी आकडायला सुरुवात होते. मग त्यावेळेस आपण समजायचं की ह्या शेळी आता क्रॉस झाली, शेळी गाभण राहिली. मग त्यानंतर काय करायचं आपण, समजा आता 2 महिने झालं, 2 ते 3 महिने झालं, तिथून पुढं शेळीला खुराक द्यायला सुरू करायचं. तसा तर खुराक 2 महिने झालं की सुरुवात करायचा हळूहळू, एक 1.5 ते 2 महिने झाले की थोडा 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 खुराक द्यायचा. पण 3 महिन्यापासून खुराक शेळीला चांगला द्यायचा, कारण त्या ठिकाणी काय असते, 2 ठिकाणाची वाढ होलेली असते, एक तिच्या पोटातल्या पिल्ल्यांची वाढ होलेली आणि पुन्हा तिची. पिल्ले जर चांगले पाहिजे असतील का नाही, बरेच शेळी पालक विचारतात पिल्ले वजन वाढण्यासाठी काय देऊ, काही सुद्धा नाही रे बाबा, कुठला मंत्र नाही ना अंगोरा नाही ना दुपारा नाही, किंवा इतकं कुठलं काय अजून औषध निघालंय की एक त्याला पाजलंय आणि ती पिल्लू लगेच मोठं झालंय. पिल्लू मोठं करायचं असेल तर ह्या गोष्टी अवलंबून आहेत, बोकड, शेळी आणि त्या शेळीला दिलेला खुराक, ह्या 3 गोष्टीची सांगड लावली की पुढं पिल्लू तयार होतंय मोठं. आता तिथून पुढचं मी सांगतो बरं का, कसं करायचंय काय करायचंय मी 100% सांगतो.
मग एवढं बी जरी तुम्ही केलं ना, एवढी जरी काळजी घेतली तरी ह्याच्यापुरतं तुम्हाला एकदम सक्षम आहे. आता बंधूंनो, ह्याच्यामध्येही काही तुम्हाला एखादा मुद्दा अजून कमी जास्त वाटला ना तरी मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा, मी त्याचं उत्तर देईन. तर बंधूंनो, थांबतो ह्याच ठिकाणी. वाटलं तर भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला ना तर कृपा करून व्हिडिओला फक्त लाईक करा, वाटलं एखाद्याला शेअर करू वाटतं तर शेअर करा, आणि नवीन असाल ना तर कृपा करून सबस्क्राईब करा, कारण येणारा पुढचा व्हिडिओ तुम्हाला अगोदर येईल बरं का. तर बंधूंनो, थांबतो ह्याच ठिकाणी. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.